सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. Powered by Sai Aman Toys and Cycle Mart. Sai Aman Toys and Cycle Mart, wholesale व रिटेल विक्री. पत्ता सातारा नंद रोड, आरळे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव सत्याहत्तर झिरो सात पंचावन्न. माझा कुंकू माझा देश, शिवसेना महिला आघाडीचे आंदोलन. पहलगाम भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या पाकिस्तान विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणारा दुप्पटी केंद्र सरकारविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीचे आज आंदोलन. दुपारी ठीक दोन वाजता शिवतीर्थ पवई नाका सातारा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब पक्ष महिला आघाडीतर्फे हे आंदोलन केले जाणार आहे. महिला लोकशाही दिनाचे सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजन. सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये आयोजित करण्यात येणारा जिल्हास्तरीय महिला लोकशाही दिन सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नियोजन भवन येथे सकाळी अकरा वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी जास्तीत जास्त महिलांनी या लोकशाही दिनास उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी केले आहे. सातारा आकाशवाणी केंद्रावर सायबर जनजागृती कार्यक्रम. माहिती तंत्रज्ञानाचा वेगाने वाढणारा प्रसार लक्षात घेता डिजिटल सुरक्षितता ही आजच्या काळाची सर्वात मोठी गरज बनली आहे. मोबाईल व्यवहार, ऑनलाईन बँकिंग, बनावट कॉल्स, डीपफेक व्हिडिओ यासारख्या वाढत्या फसवणुकीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर शासकीय कर्मचारी व माध्यम क्षेत्रातील कार्यकर्ते सजग राहणे अत्यावश्यक आहे. याच हेतूने Karmaveer Bhaurao Patil Institute of Management Studies and Research, Warje Satara येथील विद्यार्थिनी पूजा शिंदे व दिया सकुंड यांनी क्विक हिल फाउंडेशनच्या सहकार्याने चार सप्टेंबर रोजी आकाशवाणी केंद्र सातारा येथे विशेष सायबर सुरक्षा जनजागृती उपक्रम राबवला. सातारा बसस्थानकात कटरने महिलेच्या हातातून सोन्याची बांगडी लंपास. जिल्ह्यात गेल्या काही दिवसात वारंवार घडतायत घटना. सातारा शहरातील गर्दीच्या बसस्थानकावर चोरट्यांनी आणखी एक धाडसी चोरी केली आहे. फलटणकडे जाणाऱ्या एसटी मध्ये चढताना एका महिलेच्या हातातील सोन्याची बांगडी चोरट्यांनी क्षणात कटरच्या सहाय्याने कापून लंपास केली. या प्रकारामुळे बस स्थानकावरील सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. संतोष साहेबराव आडागळे, वय सेहेचाळीस, राहणार कारी, तालुका सातारा यांनी याबाबत सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. सातारा बसस्थानक येथील या घटनेमुळे गर्दीच्या ठिकाणी प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रवाशांनी आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांनी केले आहे. सातारा बॉम्बे रेस्टॉरंट चौकातून दुचाकीची चोरी. सातारा बॉम्बे रेस्टॉरंट परिसरातील एका गृहनिर्माण सोसायटीच्या आवारातून चोरट्यांनी दुचाकी लंपास केली. या प्रकरणी विनोद दिलीप मोरे यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. दिनांक दहा सप्टेंबर रोजी रात्री सोसायटीच्या पार्किंगमध्ये त्यांनी पार्क केलेली दुचाकी चोरट्यांनी लंपास केली. तसंच एक मोटरसायकल आणि बुलेटचे पेट्रोल लॉक तोडले, तर चार चाकीच्या दरवाजावर दगड मारून नुकसान केले. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. कास पठारावर पर्यटकांना घडविणार बैलगाडीची सफर. कास पठारावर येणाऱ्या पर्यटकांना बैलगाडीची सफर घडवण्यात येणार आहे. अशा प्रकारचा उपक्रम कास पठारावर पहिल्यांदा सुरू झाला आहे. वन विभाग कास समितीच्या वतीने पर्यटकांसाठी ही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे.
कासवरील पर्यटन पर्यावरणपूरक होण्यासाठी ही बैलगाडी सफर सुरू करण्यात आल्याचे सांगण्यात आले. शिवडे हद्दीतील सेवा रोडवरील पुलाचा भराव खचला. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गालगत सेवा रोडवर शिवडे हद्दीत नव्याने बांधण्यात आलेल्या उत्तर माण नदीवरील पुलाचा भराव खचला असून निकृष्ट दर्जा कामाबाबत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने पदाधिकारी कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. दरम्यान डागडुगी करण्यासंदर्भात ठेकेदार व अधिकाऱ्यांकडून टाळाटाळ होत असल्यामुळे त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याची मागणीही लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. कोरेगाव वाठार रस्त्याचे काम रखडल्याने वाहन चालकांची कसरत. कोरेगाव ते वाठार स्टेशन या रहदारीच्या दृष्टीने महत्वाचे असलेल्या रस्त्याचे काम अनेक दिवसांपासून धीम्या गतीने सुरू असल्याने प्रवासी वर्गाचे हाल होत आहेत. या मार्गावर कोरेगाव ते सातारा पर्यंत रस्त्याच्या कॉन्क्रिटीकरणासाठी एका बाजूने निम्मा रस्ता खोदला असल्याने अरुंद झालेल्या रस्त्यावरून ये जा करताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. खंडाळ्यात दोन वाहनांना धडक देऊन ट्रेलर उलटला. खंबाटकी बोगद्याबाहेर कॅनलजवळ शुक्रवारी बारा वाजण्याच्या सुमारास दोन वाहनांना धडक देऊन ट्रेलर उलटल्याची घटना घडली. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी एक जण जखमी झाला, तर ट्रेलर व दोन्ही दोनचाकी वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कुसगाव क्रशर प्रकरणी शेतकऱ्यांवर खोटे खंडणीचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न. कुसगाव तालुका वाई या परिसरातील ब्लॅक जेम स्टोन क्रशर प्रकरणी वापरात असणाऱ्या गट क्रमांक सातशे साठ मध्ये वाई कोर्टाकडून स्टेटको देण्यात आला आहे. वाई कोर्टाने स्टेटको देत या ठिकाणी कसलीच वाहतूक किंवा इतर गोष्टी न करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यामुळे चिडलेल्या क्रशर मालकांनी या सर्व शेतकऱ्यांना विरोधात पोलीस स्टेशनमध्ये धाव घेत त्यांच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे या प्रकरणी असे खोटे गुन्हे जर शेतकऱ्यांवर वारंवार दाखल होत असतील तर सोमवारपासून पोलीस प्रशासन व क्रशर विरोधात आमरण उपोषण करण्याचा निर्णय शेतकऱ्यांनी घेतला आहे. त्यामुळे क्रशर प्रकरण पुन्हा चिघळल्याचे चित्र तालुक्यात निर्माण झाले आहे. Made in Satara bags. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग्स. संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम. सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.